नमस्कार मित्रांनो, आपलं Run with Vivek या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. साठी तर कालचा वर्कआउट मी अपलोड केला नाही, कारण की काल मी ब इकडं यायसाठी निघालो होतो. तर आज ठाण्याला पोहोचून मी यूट्यूब चॅनलवर तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत आहे. मित्रांनो, काल सकाळी मी पंचवीस मिनटं वॉर्मअप करून एक दोन किलोमीटर एक एक किलोमीटरची दोन पंचावन्नवाले रिपिटेशन लावली, कारण की या रेससाठी बॉडी ओपन होण्यासाठी. आणि काल संध्याकाळी रेस्ट केली, आज सकाळी रेस्ट केली. आता संध्याकाळी थोडा वॉर्मअप करून उद्याची रेस धावन मी. आणखी आपलं रोजच्याप्रमाणे कमेंटला तुमच्या मी रिप्लाय द्यायचं आता हे केलं आहे, तर सांगतो सगळ्यांचे कमेंट वाचून आणि तुमचेही प्रश्न ह्या व्हिडिओच्या कमेंटला हे करून सांगा. आता पहिलीच कमेंट आहे आपल्याला की पाच किलोमीटरसाठी दहा दिवसाचा वर्कआउट सांगा की काय होईल. मित्रांनो, आता जे शेड्यूल तुमचं चालत आलं आहे तेच करा. आणखी थोडं आता स्पीड सेशन करा, म्हणजे किलोमीटरच्या वगैरे रिपिटेशन. परत एकदा तीन किलोमीटरचा टाईम काढा तुमचं, कारण की तीन किलोमीटरच्या टाईमवर तुमचं पाच किलोमीटरचा बेस्ट ठरतो. आणि श्वास कसा घ्यायचा, श्वास कसा सोडायचा, मित्रांनो जी नॉर्मल आपली प्रोसेस असते, जी चालता बोल चालताना वगैरे करतो तीच प्रोसेस करायची आहे. आणि <clears throat> श्वास घ्यायला चुकला मग बॉडी भरून येत असेल काय नाही, तसं काय नसतं की श्वास घ्यायला चुकला म्हणजे बॉडी भरून येते असं काय नाही आहे. टॅबलेट ई वन फोर हंड्रेड आहे काय? होय आहे. टॅबलेट ई वन फोर हंड्रेड पण आहे, ती पण तुमच्या बॉडीतील ऑक्सिजन कॅरी कॅपॅसिटी आणि व्हिटॅमिन ई ई वाढवायचं काम करते, तर ती तुम्ही यूज क करू शकता. स्पीड वर्कआउटमध्ये काय कराल तुम्ही, चारशेच्या रिपिटेशन करा. आता तुम्हाला जास्त फास्ट करायची गरज नाही मित्रांनो. तुमचा एक वीसचा पेस म्हणजे आउट ऑफ पेस आहे फॉरेस्टसाठी, तर एक वीस म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त एक बारा एक चौदाना रिपिटेशन चारशेच्या करू शकताय. त्यानंतर किलोमीटर तीन पाच तीन दहाच्या करू शकताय. आणि फॉरेस्ट हा हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की फॉरेस्ट ग्राउंड उन्हात येत आहे, तर मित्रांनो एक दोन सेशन तरी तुम्ही उन्हात करून त्या टायमिंगला हे करा. आणि उन्हात तुम्ही जेव्हा धावणार आहे तेव्हा पाणी वगैरे वतून घ्या किंवा पाणी पाय प्यायची सवय लावा पाच किलोमीटरमध्ये, कारण की बॉडी भरपूर तापणार आहे उन्हात. तर त्यासाठी तुम्ही आदल्या दिवशी पाणी पण भरपूर प्यायचं आहे. आणि एक दोन सेशनही तुम्ही उन्हात करा. वर्कआउटच्या आधी ऐकत नाही, मी कमेंट करून सांगतो की टॅबलेट कोणती, एल आर जी नाईन म्हणून भेटते, तुम्ही हे करू शकताय. शूज कोणते घेऊ? शूज मित्रांनो नायकीचे घ्या आणि नायकीचे ओरिजिनल घ्यायला तुम्हाला खूप महाग जाईल, ते चौदा पंधरा हजारला शूज भेटतात. तर ओरिजिनलपेक्षा तुम्ही आता न्यू बॅलन्सचा एक कॉपी शूज आलेला आहे, बघितला आम्ही, तो भरपूर हलका आहे, तर तोही शू तुम्ही यूज करू शकताय, न्यू बॅलन्स. त्यानंतर ग्राउंडच्या अगोदरशी अगोदरच्या दिवशी काय काय करावे? ग्राउंडच्या अगोदरच्या दिवशी मित्रांनो तुम्ही भरपूर पाणी प्या, कारण की ग्राउंड उन्हात होणार आहे, पाच किलोमीटरला भरपूर एनर्जी लागते. तर तुम्ही ग्राउंडच्या आदल्या दिवशी इलेक्ट्रॉल पाणी भरपूर घ्या आणि एनर्जलचं लिक्विड भेटते तेही घ्या तुम्ही. आणि दोन तीन दिवस आधी काय वर्कआउट करावे, तर मित्रांनो बॉडी स्पीडमध्ये ठेवण्यासाठी थोडं चारशेच्या स्ट्रायडिंग वगैरे किंवा किलोमीटरचे रिपिटेशन एकांतरी लावा तुम्ही.
कोणतं प्री वर्कआउट प्री वर्कआउट पाच किलोमीटरसाठी म्हणजे मी तर सजेस्ट करत नाही, कारण की मी स्वतःच यूज करत नाही. मी B C double use करतो, कारण की जेव्हा तुम्ही प्री वर्कआउट वगैरे घेता तेव्हा पोट वगैरे पकडण्याची शक्यता असते, तर तुम्ही प्री वर्कआउट यूज करू नका असं माझं म्हणणं आहे. आणखी तुझ्या अकॅडमीची, मित्रांनो माझ्या अकॅडमीची फी पाचशे रुपये आहे. राहण्याची सोय तुम्हाला रूम घेऊन करावी लागेल, रूम आहेत. सोळा चाळीससाठी एक किलोमीटरच्या रेपिटेशनचं टायमिंग मित्रा सोळा चाळीस म्हटल्यावर तुम्हाला तीन वीसचा पेस असतो, तर तीन वीसनं तुम्हाला किलोमीटरच्या रेपिटेशन करावे लागतील. ह्या झाल्या आजच्या कमेंट. आता जे पण प्रश्न आहेत तुमचे ते उद्याच्याही कमेंटमध्ये विचारा. मी उद्याही प्रयत्न, उद्या तर व्हिडिओ अपलोड होणार नाही, डायरेक्ट सोमवारी होईल, तरीही मी प्रयत्न करेन की व्हिडिओ अपलोड करायचा. तरी thank you, all the best.